नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर या आठवड्यात जे पाच सदस्य नॉमिनेट झालेत ते होते सूरज, वर्षाताई, निकी, अरबाज आणि जान्हवी. या पाच सदस्यांमधून सगळ्यात जास्त वोटिंग हे सूरज चव्हाण याला होत आहे आणि त्यानंतर जान्हवी आणि वर्षाताईंना होत आहे. बॉटम टूमध्ये निकी आणि अरबाज हे दोघंही आहेत, परंतु आता बिग बॉस या दोघांनाही घराबाहेर काढणार नाही. त्यामुळेच आता eviction काहीतरी ट्विस्ट असणार आणि हा ट्विस्ट असा असू शकतो की जान्हवी हिच्या पायालाही दुखापत झाली आहे आणि आपल्याला सतत सगळे सदस्य जान्हवी ही घराबाहेर होऊ शकते असंही बोलताना दिसत आहे. तर बिग बॉस जान्हवीचं फेक eviction करून तिला सिक्रेट रूममध्ये ठेवू शकतात, कारण जान्हवी ही खरंच एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे आणि बिग बॉस ज्या सदस्याने त्याचा गेम सुधरवावा असं बिग बॉसला वाटत असतं त्यालाच सिक्रेट रूममध्ये पाठवतात. त्यामुळेच जान्हवी हिलाच या आठवड्याच्या शेवटी सिक्रेट रूममध्ये पाठवले जाऊ शकते आणि नाहीच तर अरबाज यालाही पाठवले जाऊ शकते. तर याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.